गावाच्या टोकाशी असलेली ती नदी केवळ पाण्याचा प्रवाह नव्हती, तर गावाच्या आयुष्याची नाडी होती. तिच्या काठावरच लोकांचे सुखदुःख वाहत होते. सकाळी स्त्रिया पाणी भरायला येत, संध्याकाळी म्हातारी माणसं तिथे बसून जुन्या आठवणी सांगत. अनिरुद्ध त्या नदीकडे पाहत उभा होता. शहरात इतकी वर्षं घालवूनही आज पहिल्यांदा त्याला वाटत होतं की तो खरंच घरी परत आला आहे. घरात दार उघडताना हात थरथरत होता. आत शिरताच आईच्या स्वयंपाकघराचा वास, वडिलांची जुनी खुर्ची, भिंतीवरचा देवाचा फोटो, सगळं तसंच होतं. फक्त आवाज नव्हते. त्या शांततेत त्याला स्वतःचा श्वासही मोठा वाटत होता. शहरात तो मोठ्या इमारतीत राहायचा, पण तिथे कधीच इतकी खोल शांतता नव्हती. लहानपणी अनिरुद्ध अभ्यासात हुशार होता. पण परिस्थिती नेहमीच आडवी यायची. शाळेच्या फीची चिंता, वह्यांची कमतरता, कधी चपला नसणं, हे सगळं त्याचं रोजचं जगणं होतं. सायली मात्र नेहमी त्याच्या बाजूने उभी राहायची. "तू शिक, बाकी बघू," असं ती अगदी सहज म्हणायची. जणू काही जबाबदारी तिचीच आहे. सायलीचं आयुष्यही सोपं नव्हतं. घर लहान, वडील कष्टकरी, आई आजारपणात. तरीही तिच्या चेहऱ्यावर कायम एक शांत आत्मविश्वास असायचा. गावातल्या मुलींना मोठी स्वप्न पाहणं परवडत नाही हे तिला माहिती होतं. पण तरीही ती स्वप्न पाहायची, थांबली नाही. दहावीचा निकाल लागला. अनिरुद्ध पास झाला. शहरातून कॉलेजची संधी आली. गावात आनंद कमी आणि भीती जास्त होती. "शहर माणसाला बदलतं," कुणीतरी म्हणालं. निरोपाचा दिवस आला तेव्हा सायली नदीकाठी उभी होती. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं, पण शब्द सापडले नाहीत. काही नाती शब्दांवर टिकत नाहीत, ती नुसती जाणीवेवर टिकतात. शहरात अनिरुद्धचं आयुष्य संघर्षाने भरलेलं होतं. दिवस कॉलेज, रात्री काम आणि मध्येच उपासमार. अनेकदा त्याला वाटायचं परत जावं. पण मग सायलीचा चेहरा डोळ्यांसमोर यायचा. "तू शिक," तिचे शब्द त्याला पुढे नेत राहायचे. इकडे गावात सायलीवर जबाबदाऱ्यांचा डोंगर कोसळला. वडिलांच्या जाण्याने घराचा कणा तुटला. आईच्या औषधांसाठी तिला शेतात, शेजाऱ्यांकडे कुठेही काम करावं लागलं. लोक बोलायचे, समाज पाहायचा, पण ती तग धरून राहिली. कधी कधी रात्री एकटी बसून रडायची, पण सकाळी पुन्हा उभी राहायची. वर्षं सरकत गेली. अनिरुद्ध मोठ्या पदावर पोहोचला. लोक त्याला यशस्वी म्हणू लागले, पण त्याला स्वतःला ते यश पोकळ वाटत होतं. शहरात गर्दी होती, पण माणुसकी कमी वाटायची. तेव्हाच वडिलांची आठवण आली. माणूस किती कमावतो यापेक्षा तो किती उपयोगी पडतो हे महत्त्वाचं. तो गावात परतला तेव्हा लोक चकित झाले. काहींना आनंद, काहींना संशय. सायलीची भेट झाली, पण दोघांमध्ये अंतर होतं. वर्षांचं, अनुभवांचं, वेदनांचं. तरीही एक अदृश्य धागा तुटलेला नव्हता. अनिरुद्धने शिक्षण केंद्र सुरू केलं. सुरुवातीला एक खोली, दोन फळे, पाच मुलं. लोक हसले, पण सायली त्याच्यासोबत उभी राहिली.
ती मुलांना केवळ अक्षर नाही, तर आत्मविश्वास शिकवायची. आपणही काहीतरी होऊ शकतो, ही भावना ती त्यांच्या मनात रुजवायची. गावात हळूहळू बदल दिसू लागला. मुलं शाळेत नियमित जाऊ लागली. आई-वडील प्रश्न विचारू लागले. शिक्षण केंद्र आशेचं ठिकाण बनलं. अनिरुद्धला पहिल्यांदाच समाधान मिळालं. हेच त्याचं खरं यश होतं. एक वर्ष पावसाने कहर केला. नदी रौद्ररूपात आली. अनेक घरं वाहून गेली. त्या रात्री अनिरुद्ध आणि सायली लोकांसाठी देवासारखे उभे राहिले. कुणाला खांद्यावर उचलून, कुणाला धीर देत त्यांनी स्वतःला विसरून काम केलं. त्या रात्रीनंतर गावाने त्यांना फक्त व्यक्ती म्हणून नाही, तर आधार म्हणून पाहायला सुरुवात केली. सायली मात्र मनात एक भीती बाळगून होती. तो पुन्हा शहरात जाईल का? हा प्रश्न तिला सतावत होता. कारण तिने आयुष्यात खूप गमावलं होतं. पुन्हा गमावण्याची ताकद तिच्यात नव्हती. एका संध्याकाळी वडाच्या झाडाखाली बसून अनिरुद्ध म्हणाला, "मी इथेच थांबणार आहे. शहराने मला दिलं, पण गावाने मला घडवलं." सायलीच्या डोळ्यांत पाणी आलं. ती काही बोलली नाही, पण त्या शांततेत सगळं ठरलं. ही कथा प्रेमाची आहे, पण त्याहून जास्त माणुसकीची आहे. स्वप्न गमावूनही उभं राहण्याची, परत येण्याची आणि समाजासाठी जगण्याची आहे. नदी अजूनही वाहते आहे, गाव अजूनही श्वास घेत आहे आणि त्या गावात दोन माणसं आहेत, ज्यांनी आयुष्याशी झुंज दिली आणि आयुष्याला अर्थ दिला आहे.